श्री दत्त ब्रह्मचैतन्य कानिफनाथ आखाड्याचे प्रमुख अध्यक्ष सुंदरनाथजी महाराज यांनी या ठिकाणी अतिशय मोजक्या शब्दामध्ये योग्य असं या मंचाला मार्गदर्शन केलेलं आहे.
मरकड, अध्यक्ष, कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र मढी व सरपंच, ग्रामपंचायत श्री क्षेत्र मढी. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पत्रव्यवहार करतोय की अहिल्यानगर शहर व अहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्व गोवंशाचे कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त करण्यात यावेत आणि मस्जिदीवरील भोंगे काढून टाकण्यात यावे. गेल्या 20 तारखेलाही आम्ही 20 मेला उपोषणाला बसणार होतो, पण 19 मेला आम्हाला एक पत्र जिल्हाधिकारी साहेबांनी दिलं की आम्हाला काही काळ द्या आणि म्हणून जवळजवळ आज 26 दिवस आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिले, पण कुठल्याही प्रकारची त्यांनी दखल त्या पत्राची त्यांनी घेतली नाही. आणि म्हणून आज मी स्वतः, आम्ही सर्व मढी ग्रामस्थ, सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील गोरक्षक, सर्व सकल हिंदू समाजातील सर्व साधू संत, कानिफनाथ आखाड्यातील साधू संत, वारकरी संप्रदायातील कीर्तनकार या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यातील गोवंशाचे कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त केले जाणार नाहीत आणि मस्जिदीवरचे भोंगे खाली घेतले जाणार नाहीत, तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील. कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाहीत. आम्ही अजून 2 दिवस वाट पाहणार आहोत. सर्व या ठिकाणी आत्ता हिंदू राष्ट्र सेना, आमचे कुणाल भाऊ येतं, आमचे जाधव साहेब येतं, हे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि 2 दिवस वाट पाहिल्यानंतर जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर मात्र आम्ही या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चौका चौकामध्ये सर्व आमचे गोरक्षक, सकल हिंदू समाज रस्ता रोको करणार आहोत. आपल्या माध्यमातून प्रशासनाला आम्ही या ठिकाणी हा इशारा देऊ इच्छितो.
नगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखाने हे जमीनदोस्त करण्यात यावे, तसेच जे काही मस्जिदीवरचे भोंगे आहेत ते त्वरित काढण्यात यावे, अशा स्वरूपाचे निवेदन वेळोवेळी देऊनसुद्धा या ठिकाणी कुठली कारवाई होत नसल्यामुळे आज आमरण उपोषणाच्या माध्यमातून प्रशासनाला या ठिकाणी जाग आणण्यासाठी श्री संजयजी मरकड हे व त्यांच्यासोबतचे सहकारी उपोषणाला बसले असून आत्ताच आम्ही 4 दिवसापूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हा इशारा दिला होता की त्वरित आपण हे कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात यावे, अन्यथा आम्ही रास्ता रोको आंदोलनाचा या ठिकाणी पावित्र्य उचलू. संजयजी मरकड यांची मागणी येत्या 2 दिवसात जर पूर्ण करण्यात आली नाही, तातडीने याच्यावर जर अंमलबजावणी करण्यात आली नाही तर आम्ही जिल्हाभर रास्ता रोको आंदोलन करू व त्याचा जे काही परिणाम होईल याला प्रशासन जबाबदार राहील.
प्रत्येक घरोघरी दारोदारी पोहोचवायचं काम तुम्ही करू शकता. सोशल मीडियाच्या मार्फत, आपल्या फेसबुकच्या मार्फत, इंस्टाच्या मार्फत, व्हॉट्सअप मार्फत तुम्ही ह्या उपोषणाबद्दल, हा लढा जो चाललेला आहे हा आपल्या देशासाठी, हिंदुत्वासाठी, गोमातेसाठी आणि पर्यावरणासाठी असणारा लढा आहे. त्यामुळे प्रत्येकाचा याचा सहभाग असणे मला महत्त्वाचे वाटतं. म्हणून प्रत्येकाने घरी बसून सुद्धा आपण या लढ्याचा साथीदार होऊ शकतो, आपण सहभाग घेऊ शकतो. सोशल मीडियाद्वारे ही माहिती प्रत्येक घरोघरी, प्रत्येक माणसापर्यंत तुम्ही पोहोचवली पाहिजे आणि आपण या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जिल्हाधिकाऱ्यांवर, सरकारवर दबाव निर्माण करू शकतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.